आणखी एक बातमी खरं तर प्रेक्षकांनाही द्यायची आहे. बदलापूरमधली जी ही घटना झाली या संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट येते. नामांकित शाळा आहे बदलापूरमधली आणि यामध्ये 4 वर्षाच्या 2 चिमुकल्यांवर शाळेतल्या कर्मचाऱ्यांनाच अत्याचार केलेले होते आणि या प्रकरणामध्ये आता बदलापूरमध्ये प्रचंड संताप पाहायला मिळतोय. तिथले पालक आज सकाळपासून गेट बाहेर आहेत. पीडित मुलींना न्याय द्यावा यासाठी बदलापूरकरांनी आज रेल रोको आंदोलन सुद्धा केलेलं आहे. संतप्त पालकांनी शाळेच्या बाहेर ठिय्या आंदोलन केलंय आणि या घटनेच्या निषेधार्थ बदलापूरमधल्या रिक्षा चालकांनी सुद्धा बंद पुकारलेला आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका, वर्ग शिक्षिका तसंच मुलांना ने आण करणाऱ्या ज्या सेविका आहेत त्यांना निलंबित करण्यात आलंय. कंत्राटी पद्धतीने सुरू असलेल्या सफाई कामगारांचा ठेका सुद्धा रद्द करण्यात आलाय आणि या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई करणाऱ्या पोलीस निरीक्षकाची आता बदली करण्यात आलेली आहे. तर एकंदरीत ही 3 दृश्य आपण सध्या zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय. अत्यंत मोठा संताप असा हा सगळा बदलापूर वासियांमध्ये आज दिसतोय. आज संतप्त जनतेनं रेल रोको केलेला आहे. पालकांनी गेट समोर ठिय्या आंदोलन केलंय आणि या घटनेचा निषेध म्हणून रिक्षा चालकांनी आज बदलापूर बंद ठेवलंय. ही 3 दृश्य आपण पाहतोय सध्या बदलापूरमध्ये कशा पद्धतीनं सगळा हा रोष व्यक्त होतोय. सुषमा अंधारे आपल्या बरोबर आहे, शिवसेनेच्या नेत्या, आपण त्यांच्याकडून या संदर्भातली प्रतिक्रिया जाणून घेऊया. सुषमाजी, तुम्ही अत्यंत महत्त्वाचा हा मुद्दा उपस्थित केलाय. लाखो रुपयांची फी शाळा घेऊन सुद्धा सुरक्षा व्यवस्था का नाहीये, सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे. मात्र आज जो बदलापूरकरांचा हा संताप आपल्याला पाहायला मिळतोय हा अत्यंत योग्य आहे. आज कुठेतरी ही सगळी युनिटी दिसून येते या प्रकरणासंदर्भात.
आई, मी मगाशीही म्हटलं आणि पुन्हा एकदा सांगते की पालक म्हणून हे फार सहज स्वाभाविक आहे हो. कुणाच्याही मनाचा थरकाप उडेल. म्हणजे एक 4 वर्षाचं चिमुकलं बाळ आपल्या आईकडे येतं आणि आईला सांगतं की आई माझ्या शूच्या जागी मुंगी चावल्यासारखी होते. त्याला कळत नाही त्या लेकराला आपल्यासोबत काय झालंय हे सुद्धा त्या लेकराला कळत नाही. हे किती वाईट आहे, किती भयंकर आहे हे. बरं, अशी काही घटना घडते आणि त्यावर म्हणजे गलिच्छपणा आहे.
ठीक,
काय पक्षीय राजकारण वगैरे सगळं खड्ड्यात जाऊ देते, परंतु शाळेला एकतर आम्ही वारंवार म्हणतोय की शाळा कॉलेजेस पासून
अगदी सुषमाजी, मी तुम्हाला फक्त 1 मिनिटासाठी थांबवते. आपल्याबरोबर शंभूराज देसाई आहेत, आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. शंभूराजजी, आपण बघितलं असेल बदलापूरमधली घटना असेल, लहान 2 चिमुरडे, अगदी 3.5-4 वर्षांचे चिमुरडे, त्यांच्यावर तिथल्या शाळेतल्या कर्मचाऱ्यांना अत्याचार केला. शाळांमध्ये मुली सुरक्षित नाहीयेत. कळव्यामध्ये हॉस्पिटलमध्ये घटना घडली आहे, गतिमंद मुलीवर विनयभंग झालेला आहे. राज्यामध्ये महिला सुरक्षित नाही असं हे चित्र कुठेतरी दिसतंय. सरकार कुठे कमी पडतंय या मुद्द्यावर? शंभूराज देसाई आपल्याबरोबर सध्या जोडले गेलेले आहेत, राज्याचे मंत्री, आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. शंभूराजजी, पुन्हा एकदा शंभूराज देसाई यांच्याशी संपर्क तुटला. आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करूया आणि जाणून घ्यायचं आपल्याला राज्यातल्या मंत्री महोदयांची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे, का नेमकं कुठे चुकतं आहे, सरकारची धोरणं नेमकी कुठे कमी पडत आहेत, का मुली सुरक्षित नाहीयेत राज्यामध्ये, काय नेमकं केलं पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आणि सध्या आपल्याबरोबर सुषमा अंधारे शिवसेनेच्या नेत्या जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. एक आई म्हणून सुषमा अंधारे यांनी त्यांचं म्हणणं मांडलंय आणि निश्चितच हे अत्यंत काळजी करायला लावणारी प्रत्येक आईची खरं तर ही अशा प्रकारच्या घटनेमधून काळजी दिसते जी आता सुषमाजींची दिसते आहे. आपली मुलं शाळेमध्ये सुरक्षित नाहीये. 8 ते 10 तास ज्या शाळेच्या परिसरामध्ये आपली मुलं वावरत असतात तिथे जर मुलं गेली आणि जर अशी असुरक्षित आणि अशी घटना त्यांच्याविषयी घडत असेल तर कुठल्याही आईच्या मनाला निश्चितच अत्यंत चिंता वाटू शकते, काळजी वाटू शकते. आपण पुन्हा एकदा जाऊया सुषमाजींकडे. सुषमाजी, आपण मंत्री महोदयांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतोय, मी म्हणून तुम्हाला थांबवलं, मात्र आपली प्रतिक्रिया आपण द्या. आपण या बदलापूरच्या घटनेविषयी बोलतोय. पुन्हा एकदा शंभूराज देसाई आपल्याबरोबर जोडले गेले, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. शंभूराजजी, आता आपण बघितलं असेल बदलापूरमध्ये जो मोठा संताप उद्रेक झालेला आहे, जी घटना घडली आहे 2 चिमुरड्या मुलांवरच्या अत्याचारासंदर्भातली, कळव्यामध्ये गतिमंद मुलीवर विनयभंग झाला मुलीचा, का राज्यामध्ये सुरक्षितता मुलींच्या बाबतीत नाहीये, कुठे नेमकं चुकतंय, सरकारी धोरणं काय पाहिजेत, काय आपली यावर भूमिका आहे?
नाही, याच्या बाबतीत त्या शाळा प्रशासनाची चौकशी करायचे आदेश आपण दिलेले आहेत. कारण ही जी काय ज्या कुठल्या संस्थेची शाळा आहे तिथलं स्थानिक व्यवस्थापन मंडळ असेल, तिथलं स्थानिक कोणी त्यांचे सगळे प्रशासन असेल, त्यांच्याकडनं हा हलगर्जीपणा झालाय, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. जो आरोपी आहे त्याच्यावर सुद्धा कडक कलम लावून त्याला सुद्धा कठोर शिक्षा होईल या दृष्टीनं पोलिसांची कारवाई सुरू झालेली आहे. याच्यात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही आणि आवश्यकता भासली तर नक्कीच त्या शाळेवरती कठोर कारवाई करण्यासंदर्भात मी शिक्षण मंत्र्यांशी सुद्धा चर्चा करेन. कारण जर त्या शाळेनं तिथं महिला कर्मचारी का नेमल्या नव्हत्या, नेमल्या होत्या त्या महिला कर्मचाऱ्यांनी त्या महिलांच्या मुलींच्या स्वच्छतागृहामध्ये पुरुषाला कसं जाऊ दिलं, ह्या सगळ्या प्रकरणाची कठोर कारवाई याच्यामध्ये जे जे एकही सिंगल माणूस यातला सोडला जाणार नाही, त्यांच्यावर कठोर कारवाई नक्की केली जाईल. आणि यापुढं सगळ्या शाळा महाविद्यालयांमध्ये अशा पद्धतीनं मुलींच्या स्वच्छतागृहाच्या बाबतीत काही अधिक अधिक कडक उपाययोजना करण्यासंदर्भात शिक्षण मंत्री प्राथमिक आणि शिक्षण मंत्री उच्च तंत्र शिक्षण यांच्याशी चर्चा करून या बाबतीतली सुद्धा कडक निश्चितपणाने निर्बंध अशा पद्धतीनं आणण्यासंदर्भात सुद्धा शासन तातडीनं कारवाई करेल.
देसाई सर, मला तुम्हाला आणखी एक घटना विषयी अवगत करून द्यायचं आहे. कळव्यामध्ये घटना घडली आहे, हॉस्पिटलमध्ये स्त्रिया सुरक्षित नाही. आपण कोलकात्यातली घटना ताजी आहे, आपण पाहतोय किती मोठा उद्रेक संपूर्ण देशभरामध्ये या संदर्भात चालू आहे आणि असंच आंदोलन खरं तर त्या कळव्यातल्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा चालू होतं आणि त्या ठिकाणी एका 13-14 वर्षाच्या मुलीवर विनयभंग झालाय आणि सुरक्षा व्यवस्था ही अपुरी आहे सर्वच हॉस्पिटल्समध्ये, सरकारी हॉस्पिटल असू देत, प्रायव्हेट हॉस्पिटल असू देत. का नेमकी सुरक्षा व्यवस्था पुरेशी पडत नाहीये? सरकार याबाबत लक्ष का देत नाहीये? कारण ह्या घटना ज्या ठिकाणी खरं तर एखादा रुग्ण सुरक्षित असला पाहिजे, ज्या ठिकाणी शाळेमध्ये मुली सुरक्षित असल्या पाहिजे, या ठिकाणी या घटना घडतात, त्याचं कारण सुरक्षा व्यवस्था अपुरी आहे. सरकार याबाबत का कुठली पावलं उचलत नाहीये?
सुरक्षा व्यवस्थेसंदर्भामध्ये शासकीय रुग्णालयांना सुद्धा आपण या ठिकाणी सुरक्षा स्वतंत्र यंत्रणा उभी करून दिलेली आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था सुद्धा आपण नेमलेली आहे. खाजगी दवाखान्यांना सुद्धा आपण सांगितले की त्यांनी त्यांचे खाजगी सुरक्षा रक्षक सुद्धा त्या ठिकाणी नेमा. कळव्याच्या प्रकरणाची सुद्धा चौकशी निश्चितपणाने आपण करू आणि जर दवाखान्यामध्ये अशा पद्धतीने रुग्णावर जो काही अतिप्रसंग झाला असेल आणि सुरक्षा यंत्रणेमध्ये ढिलाई झाली असेल, हलगर्जीपणा झाला असेल तर त्याला जबाबदार असणाऱ्या सुरक्षा अधिकारी कर्मचाऱ्यांवर निश्चितपणानं कडक कारवाई केली जाईल. आणि मगाशी मी जसं सांगितलं, शिक्षण विभागाच्या बाबतीत शाळा महाविद्यालयांमध्ये मुलींच्या स्वच्छतागृहांमध्ये अधिक कडक सुरक्षेच्या संदर्भातली नवीन नियमावली करण्यासंदर्भात मी दोन्ही शिक्षण मंत्र्यांशी चर्चा करेन.
शंभूराजजी,
तसंच दवाखान्यांच्या बाबतीत तिथं सुरक्षा व्यवस्था मग maharashtra राज्य सुरक्षा मंडळाची असावी का किंवा इतर कुठल्या यंत्रणांची असावी, या बाबतीत सुद्धा निश्चितपणानं तातडीनं सुधारित सूचना सगळ्या आरोग्य विभागाला दिल्या जातील.
अगदी एक शेवटचा मुद्दा फक्त आपल्याला विचारायचा आहे. 1500 रुपये लाडक्या बहीण योजनेद्वारे आपण महिलांना देतो आहोत, मात्र महिलांना या पैशांपेक्षा तर सुरक्षिततेची जास्त गरज आहे असा मुद्दा सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलाय. काय आपलं यावर उत्तर आहे? कारण या अशा पैशांनी सुरक्षितता.
नाही, आता याचा संदर्भ लाडकी बहीण योजनेशी जोडता येणार नाही. महिलांच्या सुरक्षेला तर आम्ही प्राधान्य दिलेलंच आहे. महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीत निश्चितपणे आपण वेगवेगळ्या उपाययोजना राबवलेल्या आहेत. त्यांच्यासाठी स्वतंत्र हेल्पलाईन सुद्धा आपण चालू. हे बघा, असा प्रकार कुठेतरी एखादा दुसरा एखादा नराधम करतो, एखादा दुष्कृत्य करणारी व्यक्ती करतो आणि त्याच्यामुळं निश्चितपणे सगळ्या यंत्रणेवर त्याचा या ठिकाणी त्याचा परिणाम होतो. पण अशा सुद्धा छोट्या सुद्धा घटना घडू नयेत या बाबतीत निश्चितपणे अधिक कडक उपाययोजना करण्यासंदर्भात वरिष्ठ पातळीवर निश्चितपणे तातडीनं सुधारित आदेश दिले जातील आणि त्या दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी होते का याच्यावर सुद्धा एक मॉनिटरिंग यंत्रणा वेगळी उभी केली जाईल. कडक उपाययोजना सर्व सुरक्षांच्या बाबतीत निश्चितपणे केल्या जातील.
ठीक, धन्यवाद. आपण zee 24 तास बरोबर बोललात. शंभूराज देसाई पालकमंत्री ठाण्याचे आपल्या बरोबर होते आणि मॉनिटरिंग यंत्रणा सुद्धा उभी केली जाईल असं त्यांनी म्हटले. अर्थातच या सगळ्याची अंमलबजावणी किती होती आहे यावर zee 24 तासचं लक्ष असणार आहे. सुषमा अंधारे आपल्या बरोबर होत्या, शिवसेनेच्या नेत्या. धन्यवाद सुषमाजी, आपण zee 24 तास बरोबर बोललात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी, सर्व तपशिलांसाठी आणि केलेल्या चर्चेसाठी.